धुळे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत कुसुंबा पुलाखाली पोलिसांना उभे राहण्याची गेल्या वर्षी बंदी झाली होती. त्यातून त्यांनी आजना पोलीस चौकी येथे थांबायचे. त्यानंतर डोंगराळी येथील टोलनाक्याजवळ वाहनांना अडवून त्यांच्याकडे पैसे उकळण्याचा धंदा जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात अशी बातमी प्रसारित झाली. तरी देखील पोलिसांचे वाहनधारकांकडे पैसे उकळण्यासाठी रस्त्यावर उभे राहून लुटमारीचा धंदा सुरू आहे. यावर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डोळे असून आंधळेपणापासून घेत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जे स्वतःला सिंगम समजतात ते देखील यावर कारवाई करण्यास अपात्र झालेत. तोच धंदा यामुळे मालेगाव आर्वी येथे देखील सेंटर लावून पैसे उकळण्याचा धंदा सुरू आहे. हा धंदा पॅन्टराम करणे, म्हशींच्या गाडी, गायींच्या गाडी, ढोरांच्या गाडीनंतर रेती माती असे वाहनधारकांकडे पाचशे हजार रुपयाप्रमाणे एक दिवसाला हजारो रुपये कमवले जातात. म्हणजे दर महिन्याला लाखो रुपये. जो जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यापेक्षा रस्त्यावर फिरणाऱ्या पोलिसांची कमाई मोठी आहे. यावर कारवाई करण्यास जिल्हा पोलीस अधीक्षक हे देखील अपयशी झालेत, कारण आपल्याच पोलिसांवर कारवाई करण्यासाठी त्यांना वेळ मिळत नसल्याचं दिसतंय. तर त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावी आणि प्रत्येक वाहनधारकाची मुलाखत घ्यावी. मंगळवारचा बाजार धुळ्याचा, शनिवारचा बाजार चाळीसगाव, मालेगाव म्हणून साक्री, नंदुरबार, खेतिया, शेंदवा या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहनांमध्ये गुरेढोरे घेऊन जाणाऱ्यांकडे एंट्री मोठ्या प्रमाणात घेतली जाते. तसेच स्थानिक पोलीस निरीक्षक यांना माहिती असून देखील ते आपलं कर्तव्य गहाण ठेवताय. म्हणून पैसे गोळा करणाऱ्या पोलिसांवर कारवाई होणार का, अशी मागणी वाहनधारक, मालक आणि सर्वसामान्य जनता करतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.